फ्रेंड, स्वागत आहे तुमचं माझ्या या न्यू ब्लॉगमध्ये. तर कशा आहात? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असताल. तर मी बिलकुल मजेत नाही. मगाशी मी लाईव्हला आलते, मला एवढ्या घाण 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 कमेंट, एक तर माझ्या छातीत मरणाचं दुखायला लागलंय, अशी धाप पण भरायला लागली. आता मी हॉस्पिटलला पण दाखवणार आहे आणि आपले सुप्रसिद्ध रील स्टार नाम्या नावानं प्रसिद्ध असणारे देवासर त्यांच्याकडे शूटला चाललेले आहे. शॉर्ट व्हिडिओचं शूट आहे. दवाखाना करून तसंच जाईल. खूप उशीर झालेला आहे. सकाळी लवकर जायचं होतं पण पावसामुळं आणि ब्लाऊज आणाय गेल्यामुळं मला उशीर झाला. तर आता मी चालले, मला लवकर पोहोचणं गरजेचं आहे. त्यातले त्यात रस्ता असा, काय घरच्यांना तर कुणाला माझी किंमतच नाही, जेव्हा तेव्हा खाली उतर बोलण्यावरच असते. तर चला पूर्ण व्हिडिओ कंटिन्यू करा.
आणि रस्त्याला लागल्यावर रस्त्याने खूप गर्दी होती. इकडं तिकडं आम्ही पंपाकडे बघत होतो, कारण त्या पंपावर मला कामाला जायचं होतं.
मी लोकेशनवर चालतोय ना.
परत मी घातला नंतर गॉगल, कारण डोळ्यामध्ये खूप धूळ जात होती आणि गॉगल काय एवढा छान नाही वाटला. परत सकाळ सकाळी सकाळ झाली आणि मला देवाला जायची तयारी चाललेली होती आणि आंघोळ करून नीटकीच लिपस्टिक वगैरे लावायला लागली होते आणि लिपस्टिक लावली. त्यानंतर मग माझं आवरावरी चाललं होतं आणि खूप उशीर झालेला होता आंघोळ वगैरे करायला. त्यामुळं मी घेतलं मेकअप करायला आणि मेकअप करणं माझं फारच दमाने चाललं होतं. मग म्हणलं आता मेकअप करून जायचे काय नाही आणि गाडी किती वाजता आहे किती वाजता नाही ते पण बघायचं होतं. बारा तर वाजलेत. भाऊ तर आलाय, पण भाऊ इथून आला आणि गायब झाला. त्याच्याकडं पण पैसे नव्हते आणि माझ्याकडं पण पैसे नव्हते. मग आता काय करणार हा खूप मोठा प्रश्न पडला. माझ्याकडून लिपस्टिक पण हातात पडली. ह्या सगळ्या टेन्शनमध्ये काय करावं काही कळत नव्हतं, सुचत नव्हतं. पण चालला होता मनात विचार. आणि आई पण घरात राग राग करत होती, मला बोलत नव्हती आणि घरातले कोणच व्यक्ती बोलत नव्हते. देवाला तर जायचंय आणि मला एक जणाला कोणाला तरी नंतर मी कानातलं घेतलं. कानातलं कुठलं घालावं काय घालावं काही कळत नव्हतं. मग हा हे सुंदर वाटायले का ते सुंदर वाटायले का चेक करत होते. नंतर मग ते छोटंच राहू द्यावं म्हणलं, हे छान वाटायला लागले, खूप छान दिसायला लागले. नंतर साड्या कुठल्या घ्यावा म्हणून प्रश्न पडला. तर ह्या दोन साड्या बघितल्या मी, तर कालच त्या साडीचं ब्लाऊज शिवलंय. तर ह्या दोनच साड्या नवीन माझ्याकडे होत्या आणि अंगातली एक आणि आणखीन एक होती पण ते धुलेली होती. मग मी ह्या दोन साड्या सिलेक्ट केल्यात. तर मग ह्या तीन साड्या घेऊन जाणार आहे आणि एक काठपदराची. तर तीन साड्या अशा घेऊन म्हणजे व्हिडिओ वगैरे. आणि भाची खूपच म्हणजे पिऊ मधी मधी करत होती आणि व्हिडिओ बनवताना त्रास देत होती. आणि नंतर हातात बांगड्या नव्हत्या, काय कमी आहे हा विचार करत होते. मग नंतर मी घड्याळाकडे गेले, घड्याळाचे लक्ष आलं तर घड्याळमध्ये ना चार्जिंग नव्हती. बारक्या पोरीनं घड्याळाचं चार्जर पण हरवून टाकलं.
घड्याळीला पण चार्जिंग नाही,
मग आता काय करावं म्हणलं, काय घालावं. मग घड्याळाचं चार्जर हुडकलं पण चार्जर काय सापडत नव्हतं.
चार्जर पण सापडत नाही,
मग आता पर्याय नव्हता माझ्याकडं, मला काय चार्जर सापडलं नाही शेवटी.
शोधावं.
तर चला म्हणलं आता दुसरी पुढची तयारी करावी.
फ्रेंड, तर चालले मी आदमापूरला आज. तर आपण आदमापूरला पण ब्लॉग शूट करणार आहोत, तर पूर्ण व्हिडिओ कंटिन्यू करा, कारण खूप दिवस झाले मी आदमापूरला गेले नव्हते. आता तयारी केलेली आहे पूर्ण, आता निघणारच आहे, कारण बाळूमामाच्या नावाने चांग भलं म्हणलं की मनाला शांती भेटते. आणि माझे डोळे तर एकदम मस्त झालेत, जितके डोळे जड पडत होते ते कमी झालेत, मला बरं वाटते. आणि त्याचे माझ्याकडे देवाकडे काही जास्त मागणं नाहीये, फक्त आणि फक्त माझा परिवार सुखी राहावा, माझे मुलं सुखी राहावे आणि मी माझं शरीर सुखी राहू आणि रोजची रोजी रोटी आम्हाला भेटावं, ह्याच्या व्यतिरिक्त परमेश्वराकडे काहीच मागणं नाही. तर मी निघत आहे आणि आपण तिकडं पण ब्लॉग शूट करणार आहोत. आणि एकटीच आहे, मला जोडीदार कोण भेटलं नाही, त्यामुळं मला काही म्हणजे ब्लॉगिंग असे सेल्फी सेल्फीच घ्यावं लागते. तरी पण सपोर्ट करा. सर्दी पण खूप झालेली आहे मला, सॉरी बोलत आहे सर्दी झाली तरी. आता काय बोलायला जास्त वेळ नाही, मला आवरायचं आहे. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलवर कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा आणि पूर्ण स्किप न करता व्हिडिओ बघा. तर चला बाय बाय, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.